श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी यंदा आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याचा नेमका मुहूर्त कधी आहे, त्याचबरोबर म्हणजेच गुढी उभारण्याची नेमकी वेळ काय आहे, गुढीपाडव्याचं महत्त्व या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष असे महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरात पाडव्याच्या सणाची लगबग यावेळी पाहायला मिळते. पाडवा म्हटलं की आधी डोक्यात येतो तो म्हणजे मुहूर्त. तोच मुहूर्त आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी यंदा आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजेच साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. अगदी या दिवशी प्रत्येकाच्या दारात ही गुढी उभारली जाते. दारात गुढी मुहूर्तावरच उभारायची असा सर्वांचा आग्रह देखील असतो. यामुळे यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर पाडवा आपल्याकडे कसा साजरा करतात, थोडक्यात तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काठीवर अडकवलेला तांब्या, त्याचबरोबर आंब्याच्या डहाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी, झेंडूच्या फुलांचं तोरण, दारातील रांगोळी, घरात श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध, अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने पाडवा साजरा केला जातो. गुढी उभारताना सर्वात पहिला प्रश्न असतो पाडव्याचा मुहूर्त काय आहे. त्यामुळे यंदाच्या पाडव्याला गुढी केव्हा उभारायची हा विचार तुमच्याही मनात आला असेल तर काळजी करू नका. आज आपण यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त तोच या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर हिंदू हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची पती प्र प्रतिपदा तिथी ही एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास वाजता संपणार आहे. उदय तिथीला महत्त्व असल्याने यंदा गुढीपाडवा हा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याचा मुहूर्त आपण जाणून घेऊया.
तर गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने हा पूर्ण दिवसच अतिशय शुभ मानला जातो. मात्र तरी देखील हा शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यामुळे आपण गुढी उभारू शकतो. तर बघा, पाडव्याच्या दिवसातील पाच महत्त्वाचे मुहूर्त जेव्हा तुम्ही गुढी उभारू शकता. तर सर्वात पहिलं ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. संध्याकाळची वेळ जी आहे ती सहा वाजून सदतीस मिनिटांपासून ते सात पर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून एक पासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. या मुहूर्तावर तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा सण आहे. या दिवशी नवीन खरेदी करणे मग ब अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोनं घेतात. बघा, प्रत्येकाला सोन्याचे एवढे भाव वाढलेले आहे, अगदी प्रत्येकाला शक्य नाही. परंतु असं म्हटलं जातं या गुढीपाडव्याला गुंजभर का होईना सोनं हे खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात तुम्ही गुढीपाडव्यापासून करू शकता. त्याचबरोबर सर्वात मोठी गुंतवणूक देखील तुम्ही पाडव्याच्या मुहूर्तावर करत असतात. कोणतंही शुभ कार्य या दिवशी या मुहूर्तावर केलं जातं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.